गुलाबराव म्हणे मी शेतकऱ्यांची अवलाद आहे. अरे मग नारे तिथे जाऊन बोल ना भाऊ, इथं काय भाषण ठोकत बसतो, गरज इथे विधानसभेत. ए तिजोरी खाली झाली असेल तर आपण सगळे मंत्री तिजोरी भरून देऊ.
देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही शेतकऱ्यांसाठी नाही केलं ना, पुढच्या वेळेस तुम्हाला येऊ पण नाही देणार शेतकरी लोक.
काय तो गुलाबराव तमाशे करण्यात त्याला वेळ मिळत नाही, काय तो महाजन, काय ते नौटंगी कुंभमेळा नामू ढमू करण्यात वेळ नाही. आणि तिसरा माणूस कोण आहे लोकांनाच माहिती नाही, म्हणजे तो येतच नाही मैदानमध्ये. सावकारे बाबा फडणवीस असो की अजितदादा असो, ही माणसं विश्वासपात्र नाहीत, चुकीची आहे.
उन्हातान्हात रात्री आणि परत वीज नाही त्यांना. रात्री वीज असल्यामुळे त्यांना रात्रभर तिकडे राहावं लागतं. दिवसा पण करायचं त्यांनी मेहनत आणि रात्री पण करायची. त्यांना आरामच नाही आहे आणि तरी त्यांना हमी भाव नसल्यामुळे आणि त्यांना हमी भाव द्या.
किमान असं म्हणायचं की शेतकऱ्यांची अवलाद, खरंच शेतकऱ्यांची अवलाद असतील तर अजित पवार आणि हा एकनाथ शिंदे यांनी हा प्रश्न लावून धरला पाहिजे, गिरीश महाजनने लावून धरला पाहिजे. आणि म्हणतात की तिजोरीमध्ये पैसा नाही, अरे कुठं पैसा नाही आहे? अरे आमच्या जळगाव जिल्ह्यातली गुलाबराव, खडसे, महाजन याला झाडाला उलटा टाकून ठोका बरं, ते सगळे तिजोरी भरून जाईल. आणि जर महाराष्ट्रातील सगळेच मंत्र्यांना असं धरलं आणि ठोकलं झटकलं ना, तर मी म्हणतो की महाराष्ट्राचे किमान 5 वर्षाची खर्च होईल, विनियोग होईल, एवढा निधी जमा होऊन जाईल. शेतकरी म्हणे मी जातो शेतावर, नांगर धरतो, नौटंकी करता, फोटो काढता आणि इकडे शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष देत नाही. साफ चुकीचं आहे. आमचा जो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, या फडणवीसला ज्वारी आणि बाजरी आणि गहू आणि हरभऱ्यामधला फरक कळत नाही. त्या माणसाला मुख्यमंत्री बनवून ठेवलेलं आहे, त्याला सगळं शहरातलं समजतं, पान बिडीन दारून तमाखून चिलम, पण त्यांना हे शेतकऱ्यांचा प्रश्न कळत नाही.
तर मंडळी, हे होते जळगाव जिल्ह्यातील अतिशय त्रासलेले काही शेतकरी, शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आणि काही मंडळी. जळगाव जिल्ह्यामध्ये 3-3 मंत्री आहेत, पण तीनही मंत्री काहीच कामाचे नाही आहे, असं स्फोटक विधान यावेळेस हे कार्यकर्ते, शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते करत आहेत. शेतकऱ्यांना वीज मिळत नाही, शेतकऱ्यांना वीज उपलब्ध करून द्यावी. शेतकरी हा दिवसाही मेहनत करतो, रात्री देखील मेहनत करतो, त्याच्या मेहनतीला कुठेच थारा नाही आहे. प्रचंड मेहनत त्याला करायला लागते. दिवसाही त्याने काम करायचं, रात्रीही काम करायचं, त्याला आराम कधी मिळणार? तर त्यासाठी वीज पुरवठा हा दिवसा देण्यात यावा, या अशा मागण्या. त्याचबरोबर अतिशय मोठी एक गोष्ट या ठिकाणी हे शेतकरी सांगतायत. ते म्हणतायत की हे मंत्री जे आहेत आमच्या जळगाव जिल्ह्यातले, हे जे काही मंत्री आहेत यांना जर का उलटं केलं, झाडाला टांगलं आणि यांच्या खिशातले पैसे बाहेर काढले, तसेच संपूर्ण महाराष्ट्रातल्या मंत्र्यांच्या खिशातले पैसे जर बाहेर काढले, त्यांनी जे पैसे माया धन जमवून ठेवलंय ते जर बाहेर काढलं तर या महाराष्ट्राच्या तिजोरीत इतका पैसा जमा होईल की पुढची 5 वर्ष या तिजोरीला भरायची गरज देखील पडणार नाही असं विधान यावेळेस हे शेतकरी करत आहेत. तर शेतकऱ्यांच्या व्यथा, शेतकऱ्यांची दुःख ही किती मोठी आहेत, त्यांच्या वेदना या न संपणाऱ्या आहेत असं यावेळेस हे शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते मंडळी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतात. तर मंडळी, शेतकऱ्यांच्या समोर असलेले सगळे प्रॉब्लेम, शेतकऱ्यांच्या सगळ्या व्यथा या ठिकाणी मांडण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर या मंत्र्यांवरती देखील मोठ्या प्रमाणात ताशेरे या मंडळींनी ओढलेले आहेत. शेतकऱ्यांच्या खिशातले पैसे हे सगळे मंत्री संत्री सगळे खातात. आमच्या जळगाव जिल्ह्यातले जे मंत्री आहेत ते तर कुठल्याच कामाचे नाही आहेत, स्वतःला शेतकरी पुत्र म्हणून घेतात आणि शेतकऱ्यांच्या कुठल्याही समस्येकडे हे लक्ष देत नाहीत असा गंभीर आरोप या ठिकाणी या शेतकऱ्यांनी मंत्र्यांवरती केला आहे. स्पेशली जळगावच्या मंत्र्यांवरती केला आहे, नाव घेऊन केला आहे. गुलाबराव खडसे आणि इतर मंडळींची नावं त्यांनी यावेळेस घेतलेली आहे. तर शेतकऱ्यांच्या व्यथा मांडत असताना या मंत्र्यांकडे देखील मोठ्या पद्धतीनं प्रश्न या मंडळींनी उपस्थित केलेले आहे. शेतकरी संघटनांच्या ह्या काही कार्यकर्त्या मंडळी आहेत आणि या सगळ्यांनी असे प्रश्न उपस्थित केलेले आहेत. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणावर शेतकऱ्यांचे पैसे ज्यांनी लुबाडले आहेत, खाल्ले आहेत, अशा महत्त्वाच्या विषयावरची महाराष्ट्र टाइम्स यांच्या सौजन्याने ही बातमी आम्ही तुम्हाला दाखवली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. या व्हिडिओचे सौजन्य हे महाराष्ट्र टाइम्स हे आहेत.